खंबा प्रकट हो गया. दोघाचं युद्ध चालू आहे, ब्रह्म महेशाचं. दोघाच्या मधात काय आला? एक खांब आला. खांब तयार झाला. दोघं जण विभागल्या गेले. लक्ष देऊन ऐका, लिंग कसं तयार झाल्याची कथा आहे. ते ब्रह्म इकडं गेला, विष्णू इकडं गेला, मधात खांब. खांबातून आवाज आला, ए विष्णू, ए ब्रह्म, मैं स्तंभ के नीचे महादेव बोल रहा हूं. दोनों ने प्रणाम किया. कशासाठी भांडायले? ब्रह्मदेव म्हणे मी मोठा, विष्णू म्हणे मी मोठा. <laughs> महादेव हसले, अरे तुमच्या दोघाचा बाप मी आहे, मैं सबका बाप हूं, तुम दोनों मेरे तरफ. बोले चलो अब तुम जगत में बड़े हो ना, एक काम करो ब्रह्मदेव, तू या खांबाचा शेंडा पाहून ये. इकडे लक्ष द्या बारीक, एवढी लिंगाची बारीक कथा कोणी सांगणार नाही. हे जे खांब आहे, या खांबाचा शेंडा तू पाहून ये. आणि या खांबाचं जे मूल आहे, मूल त्याला बुड म्हणतात मराठीत, हे बुड कोण पाहून ये? विष्णू तू पाहून. आणि जे पहिल्यांदा आला ते काय होय? ते मोठा. ब्रह्मदेव म्हणे खांब काय मेरे, माझ्या पुढे काय खांब आहे? विष्णू म्हणे मी खांब. भगवान विष्णूनं वराहाचं रूप घेतलं, वराह. आणि भगवान ब्रह्मदेव हंसावर बसले. ब्रह्मदेव गेले खांबाच्या वर आणि विष्णू कुणीकडे गेले? खाली. खाली गेले तर असं लिहिलं नाही शिवपुराणात की 1 लाख वर्ष गेले का 10 लाख वर्ष गेले का 50 लाख वर्ष गेले का 50 कोटी लाख वर्ष गेले, गणतीच नाही एवढे वर्ष गेले. दोघं जण फिरत गेले, फिरत गेले, एक खाली गेला, एक वर गेला, एक खाली गेला, एक वर गेला, पण दोघांनाही न शेंडा सापडला न बूड सापडला, न मूल मिला न आरंभ मिला. सुनो सुनो सब प्रेम से सुनो, न विष्णूला बूड सापडलं न ब्रह्मदेवाले शेंडा सापडला. दोघं फिरत गेले, फिरत गेले, फिरत गेले, पाहत गेले, पाहत गेले, वर्ष लाख कोटी कोटी अब्ज वर्ष गेले. शेवटी दोघं थकले. जेवढे वर्ष खाली जायला लागले तेवढे वर्ष वर यायला लागले आणि दोघंही परत आले. महादेव प्रगट झाले. कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्रहारम सदा वसंतम हृदयारविंदे भवम भवानी सहितम. महादेव प्रगट झाले आणि विचारलं, ए बाबा आले का दोघं? म्हणे हो आलो. पहिले ब्रह्मदेवाला विचारलं, शेंडा पाहिला का? म्हणे हो पाहिला. खोटं बोलला. आणि महादेवाला सगळ्यात जास्त काय आवडते? ध्यान देऊन ऐका, महादेवाला सगळ्यात जास्त हे फालतूपणा नाही, बेल आवडते, हे आवडते, ते आवडते. आता हे शिवपुराण ऐकू ऐकू महादेवाला लय आवडा लागलं.
हे शिवपुराणच वेगळ्याच पद्धतीने सांगितलं चाललं. ते जाऊ द्या, मोठं काम आहे. एक काम तर झालं, शिवपुराण तर गावागावात आलं, हे तर महत्त्वाचं आहे. आणि तुम्हाला तर माहिती आहे, 2020मध्ये जेव्हा आपण कथा केली तेव्हा शिवपुराणची हवा नव्हती, होती का? जेव्हा मी पहिली कथा केली ही शिवपुराणची हवा या 3 वर्षात आली महाराष्ट्रात. हा, आणि हे लोक म्हणतात महादेवाच्या मंदिरात गर्दी झाली, भक्त वाढले. भक्त नाही वाढले, हे मागणारे वाढले. हे मागणारे मागतील, 6 महिने पाणी टाकतील, नाही भेटलं महादेव सोडतील, दुर्गादेवी धरतील, याची काही गॅरंटी नाही. हे भक्त थोडी आहेत, ये मागने वालों की यादी बढ़ गई है. सच्चा भक्त कभी मागता नहीं और जो मागता है वो भक्त कहलाता नहीं. ये मागने वाला, और इसमें बेचारा पती पिसा जा रहा. बाई उठली की पाणी टाकायला, बाई उठली की प्रदोष, बाई उठली की पशुपती, नवरा हातानं पोहे, त्याच्या बिचाऱ्याचं मरण आलं. पण चला, काही तर परिवर्तन व्हावं लागलं. हा, परिवर्तन तर व्हावं लागलं. हे लहान लहान लेकरं मंदिरात लोटाभर जल घेऊन चालले. काल भस्म लावून सांगाय सगळे लेकरं भस्म लावून आणले. हेच तर पाहिजेत. हिंदू धर्म जागा झाला पाहिजे, कोण्या का रूपात होणं. कोणी म्हणते काऊन महादेवाच्या, अरे गर्दी तर वाढली. मजार में चादर चढ़ाने वाले अब जल लेके लिंग पर जल चढ़ा रहे हैं. यही तो हिंदू धर्म की शान है. अब चादर कोई चढ़ाता नहीं, ये तो यही तो चाहिए हमें, ये तो चाहिए, बाकी क्या चाहिए. घर घर में आबादी देके शिवराज कर देंगे, बराबर है, रामराज कर देंगे, तो यही चाहिए. महादेवाला काय आवडते पुन्हा विचारतो. 10 वाजा लागले, पण एकदा एवढ्या प्रश्नाचं उत्तर द्या. महादेवाला काय आवडते? कोणी म्हणाल बेल आवडते, हे म्हणायच्या भाग आहेत. आवडते बेलाचे, हे कुठं लिहिलं थोडी इथं. बेल तर पूजा केल्याचं साधन आहे. महादेवाला काहीच आवडत नाही, भस्म नाही, बेल नाही, हे तुमच्यासाठी आहे. महादेवाला काय आवडते? हा? महादेवाला एकच आवडते, सत्य. काय आवडते? लिहून ठेव जा आता घरी जाऊन. 75चे झाले नाही ना, अर्ध तिकीट दाखवा लागले भस्म लावून. हा, मीटरावर आखोडा टाका लागले आणि घरातलं बिल माफ करा लागले. महादेव माफ करल? महादेवाला काय आवडते? सगळ्यात जास्त महादेवाला काय आवडते? सत्य. कारण सत्याचं दुसरं नाव काय? म्हणा म्हणा, म्हणजे म्हणलं की यायला कळल.
सत्यं
शिवम सुंदरम, सत्यम शिवम सुंदरम,
सत्यं शिवं
सत्यं शिवं सुंदरम.
सत्यं शिवं सुंदरम. सत्यं शिवं सुंदरम.
सत्यं शिवं सुंदरम. सगळे सगळे म्हणा. सत्यं शिवं सुंदरम.
ईश्वर
सत्य है, सत्य ही शिव है, शिव ही सुंदर है. सत्यं शिवं सुंदरम.
सत्यं शिवं सुंदरम.
क्या बात है.
सत्यं शिवं सुंदरम. सत्यं शिवं सुंदरम.
रामावध में रामावध में काशी में शिव कान्हा वृंदावन में. दया करो
प्रभु एक बने हम,
दया करो
प्रभु एक
बने को हर घर के आंगन में. राधा मोहन शरणम. सत्यं शिवं सुंदरम.
सत्यं शिवं सुंदरम. क्या बात है. सत्यं शिवं सुंदरम. ईश्वर सत्य है, सत्य ही शिव है, शिव ही सुंदर है.
सत्यं शिवं सुंदरम. सत्यं शिवं सुंदरम. सत्यं शिवं सुंदरम.
सत्य क्या है? शिव है. और शिव क्या है? सुंदर है. ये सत्यम शिवम सुंदरम, इसकी बड़ी कथा है. जब तुलसीदास जी ने रामायण लिखा, रामायण पहले लिखा, रामचरितमानस किसने पढ़ा होगा? तो रामचरितमानस में राम का जन्म बाद में, पहले महादेव का जन्म. पूरा एक एक पूरे पहले पहले जो अध्याय पूरे महादेव का चरित्र है उसमें. और जब गवारी भाषा में लिखा तो काशी के धर्मपीठ ने आज्ञा दी, इसे जल में डुबाया जाए, काशी के गंगा में ये रामायण डुबाया जाए.
फिर ये अपील कहाँ गई? काशी के राजा के पास चली गई. काशी के राजा ने कहा ये डुबाना है तो डुबाओ, मगर एक रात भर के लिए विश्वनाथ के मंदिर में रखा जाए. और ये रामायण विश्वनाथ के मंदिर में रखा गया. ते ठेवल्या गेलं महादेवाच्या मंदिरात आणि कुलप लावून घेतले की महादेवान जर याच्यावर बेलपत्र ठेवलं तर काहीतरी हे कामा पडेल, नाही तर चुकी बुडून टाक. कुलप लावले आणि सकाळी जेव्हा कुलप उघडले ना, त्याच्यावर बेलपत्र ठेवेल होतं आणि तीन शब्द लिहिलेले होते, सत्यम शिवम सुंदरम. काय लिहिलेलं होतं? हे महादेवाची सही आहे, सही रामचरित्र मानसवर दिलेली. सत्यम शिवम सुंदरम, सत्य ही शिव है और शिव ही सुंदर है. महादेवाला काय आवडते मग आता? मग आजपासून खोटं बोलायचं? तुम्हीच म्हणले नाही, मागचं एक बी म्हणलं नाही. नाही हा, तुम्ही किती खोटं बोलसाल आणि किती महादेवाला पाणी घातलं तर महादेव प्रसन्न होईल. एक लोटा जल सारे समस्या का हल. समस्या तर तूच आहेस. खरी समस्या तूच आहे. तुझं परिवर्तन कर, आत्मचिंतन कर. सत्य शिवाला फार आवडतं. महादेवाला राग आला ब्रह्मदेवाचा. ब्रह्मदेव खोटा बोलतस? अरे मेरा पार कोई दुनिया में नहीं पा सका, तू क्या बच्चा पाएगा मेरा पार? झूठ बोलता है कि मैंने स्तंभ का मूल देख लिया, सिर देख लिया. झूठ बोलता है, जा मैं तुझे श्राप देता हूं. महादेवानं श्राप दिला ब्रह्मदेवाले, याच्या बाद कोण्याच मंदिरात तुझी पूजा होणार नाही, याच्यानंतर तुझं कुठं मंदिर होणार नाही, याच्यानंतर कधीच तुला पूजा.